पाकावरचं पोपट.
पाकावरचं पपई नाही काही, पाकावरचं पपई.
<laughs> पाकाचं पोपट नाही बा, मला नाव बी माहित नाही.
तुम्हाला नाव तरी माहिती आहे का?
काय आबाल दे बेटा, आबाल द्या.
मग तुम्ही खाली, तुम्हाला कसं काय माहिती?
तर आता तुम्ही सांगला ना.
नमस्कार ऋतूचा नमस्कार घ्या. ऋतू नमस्कार. आणि ऋतूला काय खायचं पहा आता.
तर ऋतू पहा काय घेऊन बसायला.
हा विचारा तुम्ही त्याला.
ऋतू घेऊन घेऊन बसायला पोपय पोपय काटा म्हणजे आता
हे खायचं का तुले? कसं खाशील? इकडे बघ. हा, आणि कसं लागतं बेटा?
कच्चा आहे की पिकेला पाहिजे मॅडम?
गोड. किती खाशील तू? खाशील का तू? खाशील का तू? खाशील का?
हां, तो बी खाईन, त्याचा पप्पा बी खाईन. आणा.
पण हे पोपई कच्चा आहे,
कच्चं नाही, पोपय थाळा आहे, थाळा आहे पोपय.
कच्चा भोपळ्याचे बाप्पा पान तर दोन दिवस लागतात ते काही आहे की सांगा तुम्ही काय खायला लागेल लागेल तुम्हाला.
तर आता त्याचं काय करणार आहे आता? चला मग त्याचं उद्या आता पाखावरचं पोपय.
तू खाशील का ऋतू?
हा, त्यांना दिसारखं पाखावरचं पोपय करणार आहे आता.
मला इकडे खाऊ म्हणतो.
आणि तुम्हाला धावतो आता कसं पाखावरचं पोपय होती राहिलं.
हा हा, आता याला पहिले काटून घेऊ आपण. पहिले याच्यावर पुरी साल काढून घेऊया आणि मग पाकावरचं पोपई करूया.
हम्म. आता मी याची साल काढून घेतो. चला धरा माझा तुम्ही, मी घेतो आता का पाखावरचं पोपय करायचं आहे त्याचं.
ते खाऊ नको यांना.
ए, ते खायचं नाही, तुला देतो मी साईडला दुसरं.
थांब बेटा. हा थांब थांब, ते नाही खाता, कच्चा आहे ते.
ते नाही खाता, तोंडाला उभरी दे ते खाली ठेव तू.
जा दुसरा आण पप्पा, हे दुसरं चिरून देते. होय, थैलीतलं काढून आण जाय. होय, थैलीतलं काढून आण जाय. हा हा, दुसरा आण जाय. पिकेल आणि पिकेल, हे कच्चा आहे बेटा. जा आण भाई.
बेटा मागे दोघे हातांनी. हा थांब थांब बेटा, थांब थांब. तू टाकतो का पाणी? चला.
बस राहू दे. सोड बेटा सोड.
हा टाक टाक, बस की बस.
बस चला.
हा काय काय <laughs> बिया काय?
बी आहे ना मग.
हा हा बिया आहे का त्या?
थांब बाळा.
हा तू खातो काय?
हा थांब देतो थांब.
बरं त्याला खाप काढून देतो पहिले, मला तुझं पहिले देत.
हम्म.
काळच करते, खातो मी खातो मी. पोट दुखीन बटा, तसं खाता नाही ते.
इथे बिया काढून देते पहिले.
हा नरम नरम खाय वरचं वरचं. हा तर आता खाल्लं तसं खाय. हा चल घे बिया काढून आता त्याच्यातल्या फटकन. हा गोड आहे काय? हा धूळ आहे काय?
गोड गोड
ओ बापरे गोड. हम्म माझ्या एखादी भाषा जरा खाल्लं का जायचा येता येता येईन. अंदरचं काय नरम नरम.
कच्चं पपई ते गोड ना वा.
हा धूळ आहे काय? ओ बाबा गोड, मला एकाला गोड लागू राहिला.
तुम्हाला भाषा समजते काय तुमच्या लेकाची?
ते हुशार आहे ना आपला. हम्म. हा रे. काय दादा कुठे गेला रे? कुठे गेला?
भूर गेला म्हणा भूर,
हा भूर गेला काय? कोणाच्या घरी गेला?
मावशीच्या घरी म्हणा.
हा बाहेर गेला काय?
गोड आहे का बेटा? गोड आहे का? कच्चं पपई गोड कसं काय वाटतं तुले?
तर या मित्रांनो आमच्या घरी पाखावरचं पोपय खायला तुम्ही आता. पाखावरचं म्हणजे साखरच्या पाखावरचं म्हणतात त्याले.
पण आम्ही पाकारच म्हणतो. खायला सुद्धा एकदम मस्त लागतं.
ते साखरचं पोपय.
पाकावरचं पपई नाही काही, पाकावरचं पपई.
<laughs> पाखावरचं पोपय नाही बा, मला नाव बी माहित नाही.
तुम्हाला नाव तरी माहिती आहे का?
आबाल दे बेटा, आबाल द्या.
मग तुम्ही खाली तुम्हाला कसं काय माहीत?
तर आता तुम्ही सांगला ना पाखावरचं पोपय करतो मी करा मग.
मग तुम्ही ना पोपई आणलं कसं काय?
तर आपल्या वावरातच पोपय आहे तर पोपय आहे ना आता घरी काय.
हां
पण अजून कधी केलं नाही तुला असं?
केलं तर काय तुम्ही मागच्या वर्षी खाल्लं नव्हतं का?
तेच होता का तसं त्याला म्हणता का पाखावरचं पोपय?
मग मग दोनदा करायला मी ना.
हो त्याच्या
आता तुम्ही ना सांगितलं तुम्ही पोपईच आणता, पिकेल पोपई घरी घेऊन येता तुम्ही, कच्ची पोपईच आणता नाही.
थाळा पाहिजे त्याला.
आज बी तर आज बी जरा दोन दिवसात पिकत होते. असं असं पाहिजे की तू तू याच्यातलं दुधातलं पाहिजे, त्याचं लय मस्त होतं कच्चं असलं एकदम की
हां पांढरं दूध दूध उभरणार नाही का एकदम?
नाही उबरत नाही ना,
मग काही सांगतो.
एकदम मस्त. जेवढं कच्चं पोपई तेवढं मस्त होतं.
हा आता हे काटून घेणार मग.
हां बारीक काटून घेते याले.
थाळा थाळच चांगली लागत अशी महान ना, आहे की नाही?
हां मस्त लागतं खायला. बारीक चिरून घ्यायचा त्याले, मस्त होतं पुरं का.
तर पा आता आपलं तूप टाकले ना, गरम करायला तूप टाकून दिलं.
ओ बा ओ बा,
थोडंसं कसं घेतलं तूप तर एवढ्याला एवढंच पाहिजे काय?
मग जास्त नाही पाहिजे.
हो बा, हाव रे हाव रे बेटा. तुम्हाला कधी खाना असेल ना तुझ्या घरी तुम्ही करू शकता असं.
तो पा एक तास सांग करू नको
काय करू बटा तू? हा काय रे,
बडा, करू नको बरं तसं. थोड थोडंसं केलं आपण परतून घेऊया.
काय करू राहिला तू?
आणि आपण इथे टाकूया साखर.
हा एकटं खाशील काय? कसं लागते? गोड लागते. गोड शिवाय काही आमचा विषयच नाही.
आम्हाला काही बी गोडच लागतं, आम्हाला तिखट बी खा काही खा, गोड लागतं आम्हाला.
काही खा गोड.
त्याला आपलं हलवत राहायचं आहे दोन दोन तीन मिनटं. एकदम मस्त होते. चला म्हणलं तुम्हाला हे दाखवूया करून, आणि खायला सुद्धा एकदम मस्त लागतं. पण मी तुम्हाला आता करून दाखवलेली, हे खायला पाहिजे थंडीमध्ये, थंडीमध्ये एकदम मस्त लागतं. पण काय करणार, थंडीत आमच्याकडे पपईनच जास्त, म्हणून तवा नाही केलं.
बटा तू काय करू राहिला?
आणि यांना सांगून सांगून ते झाले मी की तुम्ही पपई आणून द्या, त्यांनी पपईच आणले नाही. तर आता आज आणले त्यांनी, तर म्हणलं चला तुम्हाला करून दाखवते. आणि पपई आणले की नुसते पिकच आणते ते आज पहिले तर किती दिवसातून आज आणले त्यांनी कच्चं पपई.
कच्चा आहे का ते?
हां आदर कच्चं
कच्चं पपई आहे? थाळं म्हणतात त्याला, थाळं.
थाडव.
हम्म.
आता आपण टाकायची साखर.
आता साखर ॲटोमॅटिक जिरते काय?
हम्म साखर तुम्ही साखर
काय आता शिजू दे त्याला जरा. कसं होतं मग काय नाही.
काय माहीत म्हणजे एकदम मस्त होतं.
शिजलं का आता हे?
हे अजून शिजायला लागलं, अजून व्हायचं राहील ते, अजून पाकावर यायला लागले ते आता टाईम लागतो त्याला व्हायले, पटकन दिवशी होतात होत नाही पटकन दिवशी.
काय रे बेटा?
हा उद्या बेटा,
हा हा तुला पाहिजे का ते?
हा उद्या ना, उद्या ना मग
हा.
उद्या जरा टाईम लागेल त्याला अजून.
आता कसं होईल ते? शिऱ्यासारखं होईल की काय?
नाही नाही शिरासारखे नाही होत ते, नाही एकदम ते शिरा थोडं करायला आपण ते कच्चं पपई पिकेल नाही ना, पिकेल असतं शिरा झाला असतं.
नाही का? नाही.
तर आपली झालेली आहे बघा कसं करले मी ना. हे पहा कसं मस्त दिसतं कलर, तुम्हाला मागच्या कॅमेरा दाखवते. तर बघा हे जसं थंड होईल तसंच खायला चवदार लागणार आहे. तर तुम्ही याला थंड होऊ द्या, मी थंड होऊ दिलं आणि मगच तुम्हाला दाखवायला लागले. तर बघा याच्यातसुद्धा एकदम मस्त असं कलर येऊन जातो याले साखरेच्या ना. आणि गूळ नाही टाकला मी, साखर टाकली. गूळ टाकला असतं थोडं काळा दिसलं असतं, एकदम साखरच टाकली कारण की आमच्या घरी साखरच करतो आम्ही. आणि याला म्हणतात पोपयावर पोपयाचं आपलं पाखावरचं पोपई. तर हे पहा कोणी म्हणेन का पोपईची रेसिपी आहे, तर एकदम मस्त आहे आणि नक्की खाऊन बघा आणि कसे आले ते कमेंट करून सांगा. आणि मेन म्हणजे याला काय जास्त सामान लागत नाही. आणि मी म्हणजे मी दोडे दोडे टाकले, म्हणजे दोडे म्हणजे विलायची, आमच्याकडे दोडेलेच विलायचीला दोडे म्हणतात. आणि दुसरं काही नाही. तर व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून सांगा आणि रेसिपी कशी वाटली ते सुद्धा कमेंट करून सांगा. रेसिपी तुम्हाला खूप दिवसापासून दाखवणार होती, नेहमी रेसिपी चॅनलसुद्धा टाकणार होते, पण सोनच्या पप्पांनी नाही हेच कर म्हणे, कारण की खूप दिवसापासून करायची होती. आज त्यांनी पहिल्यांदा पपई आणलं. पो पहिल्यांदा म्हणजे नेहमी आणतात ते, पण सगळे पिकेलच आणतात. या वर्षी त्यांनी गाभळ पपई आणलं, म्हणजे दोन तीन दिवसात ते पिकणार होतं, पण ते अजून थाडच होतं. तर मला चला तुम्हाला करून दाखवूया. तर चला मग व्हिडिओ काही जास्त मोठा करणार नाही, व्हिडिओ छोटाच करणार आहे. आणि व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. नवीन कोणी चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि फेसबुकवर फॉलो फेसबुकवर असाल तर फॉलो करा. तोपर्यंत सगळ्यांना जय महाराष्ट्र.